हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा व्हिडिओ हा आपल्या स स शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील दुष्काळी परिस्थिती असलेल्या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान देण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. जसे की आपल्या सर्वांना माहीतच आहे की राज्यातील एकूण दोनशे अठरा तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि दुष्काळी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना दुष्काळीचं अनुदान दे देखील मिळणार आहे. कारण दुष्काळाची पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्र शासनाच्या पथकाने राज्यातील दुष्काळाची स्थिती ही गंभीर असल्याचे मान्य देखील केलेले आहेत. राज्यातील राज्य सरकारने दिलेल्या अहवालानुसार ही परिस्थिती प्रत्यक्षात जाग्यावरही असल्याचे निरीक्षित नो निरीक्षण नोंदवत त्या संदर्भातील महत्त्व महत्त्व महत्त्वाचा असा अहवाल केंद्र सरकारकडे सादर करण्यात येणार असल्याचे समजते. या परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य सरकारने आत्तापासूनच पिण्याचे पाणी व जनावरांचा चारा चे नियोजन करण्याची अधिसूचना देखील देण्या या पथकाकडून देण्यात आलेली आहे. तसेच दुष्काळी मंडळातील कर्ज वसू वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेल्या महसूल मंडळामध्ये शेतीशी निगडीत कर्ज वसुलीला देखील स्थगिती देण्यात आलेली आहे आणि या निर निर्णयाचा काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात आले क करावी असे आदेश नाशिक येथील विभागीय सहनिबंधकांनी जिल्हा अधिकारी बँकेला दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारमध्ये कृषी, जलसंधारण, पाणीपुरवठा, भूजल सर्वेक्षण असे विविध भागांमध्ये बारा सदस्यांचे पथक राज्यातील दुष्काळ पाहण्यासाठी सतरा डिसेंबरपासून राज्यभर दौरा करत आहे. तीन दिवसांच्या या दौऱ्यानंतर केंद्र सरकारच्या प्रतिनिधींची वेगवेगळी पथके विभागीय निहाय तयार करण्यात आलेली होती. त्यानुसार पथकांनी संबंधित विभागाचा दौरा करून पाहणी के केल्यानंतर या पथकाने शुक्रवारी पुण्यात बैठक घेतली. त्यानंतर राज्य सरकारचा अहवालानुसार राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर आहे असे निरीक्षणाच्या वेळी बोलून दाखवले. त्यानुसार राज्य सरकारने पाणी पुरवठा व जनावरांच्या चाऱ्याचे नियोजन करावे अशी सूचना देखील या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर राज्य सरकारकडून काही तालुक्यांना स तालुक्यांतील संदर्भात माहिती नव्याने मागवली आहे. ही माहिती दिल्यानंतर त्याचा एकत्रितपणे अहवाल हा केंद्र सरकारला सादर करण्यात येणार आहे असल्याचे सांगितले. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा कमी पाऊस झाल्यामुळे चोवीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्यात चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर तर सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकशे अडो अडुसष्ट तालुक्यांमधील नऊशे पण नऊशे एकोणसाठ महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यात एकूण दोनशे अठरा तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्णपणे मदत मिळावी यासाठी राज्य व केंद्र सरकारच्या प पथकाकडून पाहणी करण्यात येत आहे आणि या पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्र शा सरकारच्या पथकाने राज्यातील दुष्काळी स्थिती गंभीर असल्याचे देखील निदर्शनास आणून दिले आणि ते शासनाने मान्य देखील केलेले आहेत. त्यामुळे या दोनशे अठरा तालुक्यांना मदतीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.